श्लोक श्रेयांक काय करू ना जेवायला नाश्त्याला तुम्हाला काय हवंय? काय ओरडतो एवढ्या जोरजोरात? काय हवंय तुला?
अरे मॅच चालू आहे, आम्हाला स्नॅक्स देशील का नाही काहीतरी?
काय पाहिजे?
स्नॅक्स.
आणि काय चालू आहे?
मॅच चालू आहे.
मग मॅच चालू आहे तर तुम्हाला खायला नाश्त्याला काय पाहिजे?
काय पण चालेल, लवकर दे, मला भूक लागली.
हा बघा मॅच बघतोय आणि मला कुठली मॅच आहे?
D C versus L S G.
म्हणजे मुंबई इंडियन नाही आहे ना?
नाही.
मी नाही देणार.
अरे असं नको करू यार, भूक लागली.
मुंबई इंडियन असते तर मी दिलं असतं पटकन काहीतरी करून.
नाही नाही, आम्हाला पाहिजे, मला नाही.
आता काय देऊ यांना?
काय पण दे, पण लवकर दे, भूक लागली.
भूक लागली त्याला. आता भूक लागली म्हणलं तर काहीतरी द्यावंच लागेल. मी पटकन काहीतरी डोसा डोसा आणि चटणी भेटेल, चालेल? चालेल.
चालेल चालेल.
गेला वाटतं कुठेतरी. चालेल का?
चालेल चालेल.
ओरडू नको, करते थांब दहा मिनिटं. काय करू आता यांना नाश्त्याला पटकन मध्ये मी आता काय करू शकते? आ, काय आहे? डोसा पाहिजे म्हणलं ना. हां, इन्स्टंट डोसा मी करू शकते. ज्वारीचा डोसा करणार आहे
हा खाणार आहे.
आणि टोमॅटो चटणी बनवते मस्त.
हा चालेल चालेल चालेल.
ठीक आहे, पटकन बनवते कारण की ह्या ला जास्त वेळ लागत नाही, याला जास्त भिजवा लागत पण नाही. तर ठीक आहे, चलो लगतंय काम को पटापट से. आता आपल्याला काय काय लागणार आहे? ज्वारीचं पीठ लागणार आहे, कांदा लागणार आहे, हिरवी मिरची लागणार आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, ह्या सगळ्या गोष्टी मी करते आणि मग डोसा बनवते छान. आता मी कटिंग करून घेतले सगळं. मुलांना खायचंच आहे तर काय मग आयांनो, मुलं खूप चटोरे झाले, तर तुम्ही पण छान असं वेगवेगळं काहीतरी पदार्थ करून खाऊ घाला, म्हणजे मुलं पण थोडेसे आपलं ऐकतील. तर मी ज्वारीचे डोसे आणि छान टोमॅटो चटणी करणार आहे. तर रोज पण कंटाळा येतो, आपला पण कंटाळा येतो, मुलांनाही कंटाळा येतच नाही का? तर म्हणून मग ही नवीन रेसिपी आपण करणार आहोत. तर मी ज्वारीचे पीठ घेतले आणि त्याचे डोसे आपण बनवणार आहोत. कसे होणार आहेत चला. त्या भांड्यामध्ये मी पीठ घेते. आता हे सगळ्यांना चार माणसांना करायचं आहे तर मी भरपूर करते. एक मोठं बाऊल मी हे घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला दोन कांदे टाकायचे आहेत.
बारीक कटिंग करून घेतला आहे मी आणि त्याच्यामुळे थोडंसं छान असं व्यवस्थित होतं. आणि आपण झटपट करतोय त्याच्यामुळे काय होतं की जास्त वेळ पण लागत नाही, पटकन होतं. तर असं वेळ खूप वेळ ठेवायचं नाही आहे, अगदी दहा मिनटं ठेवलं तरी लगेच होतो. तर असं हे मुलांना नाश्ता हवा आहे आणि जेवणसुद्धा, तर हलका फुलका नाश्ता किंवा डाएटमध्ये सुद्धा आपण हे घेऊ शकतो. तर अशा प्रकारे मी छान कढीपत्ता बारीक कटिंग करून टाकलेला आहे, हे बघा. आणि याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली, तर छान मस्तपैकी त्याच्यात पाणी टाकून मिक्स करून घेते.
एक मिनिट.
याच्यामध्ये हिरवी मिरची पेस्ट हे मी ठेचून टाकले खलबत्त्यात, कारण मुलांना दातात आले की काढून टाकतात बिनधास्तपणे, ते वाया पण जाणार नाही आणि याची टेस्ट पण यायला लागेल. त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून आता छानपैकी मस्त याच्यामध्ये पाणी घालून एकत्र करून टाकूया. आता करूया चटणी. तर हे चटणीचं साहित्य मी घेतले लसूण, कांदा, ला तिखट मिरची, लवंगी आणि काश्मीरी आणि टोमॅटो. आता हे सगळं भाजून घेऊया आपण तेलामध्ये, म्हणजे जेणेकरून आपला कलर आहे ना चटणीचा, हा हा मस्त असा कलरफुल चटणी होणार आहे. आणि हे आपलं बॅटर तयार आहे. म्हणजे जसं डोश्यासाठी आपण भिजवतो अगदी तसंच मी ते बनवलेलं आहे. तर मी हे चटणी छान मस्तपैकी आता तेलामध्ये सगळं रेडी करून घेते. आपली चटणी रेडी होते. तर माझ्या चॅनलमध्ये ब्लॉग पण तुम्हाला भेट बघायला भेटणार आहे आणि याचं कुकिंगचे पण व्हिडिओ बघायला भेटणार. टेन्शन घेऊ नका, आपण सगळं दाखवू, सगळं ब्लॉग पण दाखवूया, सगळं फिरायला जाऊ ते पण दाखवूया, कुकिंगचे व्हिडिओ पण दाखवूया, सगळं सब जमता है बाय. आता मी चटणी वगैरे डोसा बनवते तर मुलं ओरडतात खूप. मेरे ख्यालों के आंगन में काय रे त्याचे बोल पुढचे. हा, कुकिंग करताना गाणे सुद्धा खूप आवडतात बोलायला, तर मी गाणे सुद्धा म्हणत असते आधीमध्ये. कहीं दूर जब दिल ढल जाए, सांझ की दुल्हन बदन चुराई, चुपके से आई, मेरे ख्यालों के आंगन में दीप जलाई, दीप जलाई, कहीं दूर जब दिल ढल जाए, सांझ की दुल्हन गगन चुराई, चुपके से आई. चला आपली चटणी होते छानपैकी मस्त रेडी होती आपली चटणी. आता याला आपण गार करून मग मिक्सरमध्ये याला वाटण करूया.
खोबरं ॲड केलं आहे याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकूया आणि मी बारीक पेस्ट करून घेते याच्यातून मिक्सरमधून. हो, खूप छान चटणी झालेली आहे. तर याला काढून घेऊ.
तिकडे सरको सरको, भिंतीकडे जा, भिंतीकडे जा. टॅबलेट खेळणार नाही का?
अभी एक ट्रेड में सिक्सर. प्रसिद्ध पहले सेफ्टी, वरना क्लीन बोल्ड. अनऑथराइज्ड प्लेटफॉर्म पे फोरेक्स ट्रेडिंग यानी नुकसान, धोखाधड़ी और कानूनी.
मॅच म्हटलं की मुलांचा नुसता गोंधळ असतो घरात आणि सिक्स फोर मारला की ओरडतात जोरजोरात. आज तर डी सी सोबत लखनौसोबत आहे, डी सी आणि लखनौ, तर त्याच्यामुळे जास्तच आरडाओरड चालला आहे मुलांचा. कोण हरते कोण जिंकते ते बघण्यासाठी नुसतं उत्सुकता आहे आणि इकडून आरडाओरड पण चालू आहे. तर रेडी झाला आहे माझा डोसा, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होते. दहा ते पंधरा मिनिटात हा डोसा रेडी होतो. तर बघूया मुलं काय करतात.
बड़ी विकेट ऋषभ पंत की. आयुष बदोनी.
असे ज्वारीचे डोसे, इन्स्टंट डोसे आपण कुरकुरीत झालेले आहेत. कांदा कांदा आणि हिरवी मिरची मी त्यामध्ये टाकले, त्यामुळे खूप टेस्टी पण होते. तर कांदा न टाकतासुद्धा तुम्ही ते बनवू शकता, नुसतं साधेसुद्धा ते खूप छान लागतात. तर मुलांची रिॲक्शन बघूया आणि कसा झाला डोसा ते मुलांकडून कळून घेऊया. मुलांनो, छानपैकी डोसा रेडी झालेला आहे. टन हे घ्या,
Thank you.
Thank you.
बघा कसला आहे, ओळखायला येते का?
नाही.
मग मी सांगत पण नाही. खा आणि सांग, खा आणि सांग मला कसं झालं.
नाही.